Dá cabeçada na pica, essa novinha delícia, ela.
Music.
हे कसलं गाणं?
बुक्कीत टेंगूळ आणू का गोली तुला?
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।
Welcome to back new video. स्वागत आहे भावांनो तुमचं आपल्या एका नवीन व इंटरेस्टिंग अशा व्हिडिओ एडिटिंगमध्ये. तर भावांनो, तुम्ही स्टार्टिंगला प्रिव्ह्यूमध्ये जो व्हिडिओ पाहिला ना, तो व्हिडिओ कसा क्रिएट करायचा आहे ना, ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर भावांनो, फक्त आपले व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि जरा स्किप न करता बघा. ओके, तर भावांनो, व्हिडिओ बनवण्याच्या आधी जाणून घेऊया आजच्या व्हिडिओला जे पण काय प्रोसेस व मटेरियल लागणार ना त्याविषयी. तर भावांनो, तुम्ही स्क्रीनवरती हे जे दोन ॲप्लिकेशन बघताय ना, ह्या दोन ॲप्लिकेशनच्या मदतीने आज आपण तो आपला व्हिडिओ इथे क्रिएट करणार आहोत. तर भावांनो, पहिले आपलं कॅपकट प्रो ॲप्लिकेशन आणि दुसरं सिंगापूर प्लस VPN. जर कधी भावांनो तुमच्याकडं कॅपकटचं प्रो व्हर्जन नसेल तर तुम्ही हे स्क्रीनवर बघू शकता, इथून तुम्ही कॅपकटचं प्रो व्हर्जन डाउनलोड करू शकता. आणि राहिला विषय सिंगापूर प्लस VPNचा, तर भावांनो तुम्हाला हे VPN आपल्या प्ले स्टोअरवरती इझिली मिळून जाईल. एवढं करून झाल्यानंतर भावांनो, आपल्या इंस्टाग्राम IDची सुद्धा लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे. जर का तुम्हाला काही मटेरियल डाउनलोड करायला व काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही इंस्टाग्रामला देखील नक्की मेसेज करू शकता. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भावांनो, तुम्ही तिथे जायचं, एक बीटचा व्हिडिओ दिला आहे मी, तो बीटचा व्हिडिओ तुम्ही तिथून डाउनलोड करायचे आणि शक्य झालं तर टेलिग्रामला जॉईन व्हायचे, कारण की आपण तिथं नेहमीचं आपलं फ्री मटेरियल अपलोड करत असतो. एवढं करून झाल्यानंतर भावांनो, सिम्पली इथं आपलं सिंगापूर प्लस VPN अशा प्रकारे तुम्ही इथं कनेक्ट करून घ्यायचे. कनेक्ट करून झाल्यानंतर ना सिम्पली तुम्ही बॅक यायचे, कॅपकट प्रो ॲप्लिकेशन ओपन करायचे. सिम्पली वरती न्यू प्रोजेक्टवरती तुम्ही क्लिक करायचं आहे भावांनो. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून झाल्यानंतर तुम्ही फोटो सिलेक्ट करून इथं तुमचा जो पण कोणता एक नंबरचा फोटो असणार ना, तो फोटो सिलेक्ट करून खाली ॲडवरती क्लिक करून फोटोला सर्वात तुम्ही इथं ॲड करायचं आहे. ॲड करून झाल्यानंतर काय अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. सिम्पल काय ना भावांनो, खाली अशा प्रकारे स्क्रोल करून रेशो म्हणजे 9.16चा हा जो रेशो आहे बॉक्स टिकटॉकचा, याला इथून सिलेक्ट करायचं आहे. फोटोवरती क्लिक करून फोटो साईज अशा प्रकारे ॲडजस्ट करून वाढून घ्यायचे. एंडिंगवरती जाऊन एंडिंगला डिलीट करायचे. स्टार्टिंगला यायचे, ओव्हरले म्हणून जायचे, ॲड ओव्हरले करायचे आणि व्हिडिओतून व्हिडिओ सिलेक्ट करून मी जो एक बीटचा व्हिडिओ दिला ना टेलिग्रामला, तो अशा प्रकारे असणार आहे, स्वतः त्याला इथं ॲड करायचं. ओके, ॲड करून झाल्यानंतर भावांनो सिम्पल आत बॅक येऊन फोटोवरती क्लिक करून फोटो जे या व्हिडिओच्या लास्टपर्यंत अशा प्रकारे अशी लेंथ वाढून घ्यायची. लेंथ वाढून झाल्यानंतर सिम्पली काय करायचं आहे, स्टार्टिंगला येऊन व्हिडिओवरती क्लिक करून खाली अशा प्रकारे याला स्क्रोल करून तुम्हाला एक हॅशटॅग ऑडिओचा ऑप्शन भेटेल. तर म्हणून सर्वात आधी मी इथून हॅशटॅग ऑडिओचा ऑप्शन शोधतो आणि सर्वात आधी तुम्ही बी शोधून इथं हॅशटॅग ऑडिओ या व्हिडिओचं तुम्ही इथून करून घ्यायचं. ओके, तर भावनो बघू शकता अशा प्रकारे इंटरफेस दिसून हॅशटॅग ॲड झाल्यानंतर आता काय करायचं भाऊ, तुम्हाला बीट द्यायचं आहे. बघू शकता इथं आपली बीट 1 पडते. सिम्पली फोटोवरती क्लिक करून कोपऱ्यात खाली एक नंबरला स्प्लिट दिसेल, इथे एक स्प्लिट लावायचं आहे. इथं आपले बीट 2 पडते भावनो, इथं आपले बीट 3 4 ओके. अशा आपले बीट चेंज होते भावनो. तिथं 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 जिथं जिथं आपले बीट चेंज होतात ना भावनो, तिथं तिथं तुम्हाला कट लावायचे. तर इथं फोटोवरती क्लिक करून खाली कोपऱ्यात एक नंबरला तुम्हाला स्प्लिटचं ऑप्शन भेटेल, स्प्लिट लावून घ्यायचे. तर भावनो सेम प्रोसेस करायचे आणि सेम प्रोसेस करायचे आणि आपले जेवढे पण बीट आहे ना भावनो तुम्ही ते तेवढं पूर्ण बीट जे आहे इथं लावून घ्यायचे. ओके. तर भावनो एकूण आपले 18 बीट असणार आहे. तर तुम्ही एकूण 18 बीट इथं लावून घ्यायचे. बीट लावून घेतल्यानंतर भावनो सिम्पली आता इथून मी ओव्हरले म्हणून जायचे आणि तो आपला बीटमार्कचा जो व्हिडिओ ना तो व्हिडिओ इथून डिलीट करायचा. भावांनो व्हिडिओ डिलीट करायच्या आधी तुम्ही व्हिडिओ डिलीट करायच्या आधी ना व्यवस्थित कट लावायचे तरच व्हिडिओ डिलीट करायचा, नाही तुमचे कट लागणार नाही. आता सिम्पल मी एक व्हिडिओ एडिट करून ठेवला आहे. सो आता तुम्हाला सांगतो कशा प्रकारे ॲनिमेशन इफेक्ट करणार आपण अप्लाय करायचं आहे. तर भावनो अशा प्रकारे काही तुमच्या बीट लागून देईल तुम्ही व्यवस्थित लावले असेल तर. तर भावनो एवढं करून झाल्यानंतर ना आता आपली जी 8 सेकंदाच्या मागची ही जी बीट आहे ना सिम्पली इथे यायचे. इथे येऊन झाल्यानंतर त्या समोरच्या फोटोवरती जायचे. समोरच्या फोटोवरती आल्यानंतर अशा प्रकारे 2 बटन साईज वाढून घ्यायची. साईज वाढून घेतल्यानंतर काय करायचं आहे भावना, तुम्ही फोटोवरती सर्वात आधी इथं क्लिक करायचं. फोटोवरती क्लिक करून झाल्यानंतर खाली याला अशा प्रकारे स्क्रोल करायचे आणि ट्रान्सफॉर्मच्या आयकॉनवरती जाऊन ह्याच्या मधातला मिरर आहे ना हा मिरर इथून सिलेक्ट करायचा आहे. परत त्या समोरचा फोटो सोडून त्या समोरच्या फोटोला सेम प्रोसेस करायचे. खाली स्क्रोल करून ट्रान्सफॉर्मवरती जाऊन मधातला मिरर इथं सिलेक्ट करायचं आहे. तर भावनो सेम प्रोसेस करून तुम्ही आपण इथून आपले एक फोटोला सोडून त्या समोरच्या फोटोला मिरर लावून अशा प्रकारे याला इथून अप्लाय करायचे. भावनो सर्व फोटोला इथून पुढच्या एवढं करून झाल्यानंतर भावनो आता तुम्ही स्टार्टिंगला यायचे. स्टार्टिंगला आल्यानंतर ना दोन बटन साईज वाढून आपण आता ॲनिमेशन अप्लाय करू. तर भावनो 1 नंबरचे फोटो सोडून 2 नंबरच्या फोटोवरती यायचे. 2 नंबरच्या फोटोमध्ये आल्यानंतर इनमध्ये आपला ॲनिमेशन इथं लोडिंग होते. तर भावनो इनमध्ये रॉक व्हर्टिकल नावाचे हे जे ॲनिमेशन आहे तुम्ही या फोटोला 1 नंबरच्या फोटोला इथून अप्लाय करून वरती तुम्हाला फोटो दिसत असेल वरती तुमचा फोटो तुम्ही अशा प्रकारे इथून स्क्रोल करायचे. स्क्रोल करून झाल्यानंतर रॉक व्हर्टिकल हे ॲनिमेशन इथून याला अप्लाय करायचे. हॉरिझॉलिटी सॉरी भावनो 1 नंबरला व्हर्टिकल आहे, परत त्या समोरला रॉक व्हर्टिकल हे ॲनिमेशन अप्लाय करून त्या समोरच्या फोटोला रॉक हॉरिझॉलिटी हे ॲनिमेशन अप्लाय करायचे. परत त्या समोरच्या फोटोला अशा प्रकारे समोर स्क्रोल करून इथून आता कॉम्बो सिलेक्ट करायचं आहे. कॉम्बोमध्ये आल्यानंतर भावनो पॉपिंग कॅन्डी नावाचं हे ॲनिमेशन याच्या समोरच्या फोटोला इथं अप्लाय करायचे. एवढं करून झाल्यानंतर समोर समोर अशा प्रकारे तुम्ही स्क्रोल करायचे आणि याच्या समोरच्या फोटोला जे आहे ना डिस्ट्रॉइड राईट नावाचे हे जे ॲनिमेशन आहे ह्याला इथे अप्लाय करून त्या समोरच्या फोटोला स्क्रोल करून बाउन्स 1 नावाचं हे जे ॲनिमेशन बघता म्हणून तुम्ही ह्याला अप्लाय करायचे. परत त्या समोरच्या फोटोला स्क्रोल करून ॲनिमेशन व इनमध्ये रॉक व्हर्टिकल ओके, रॉक व्हर्टिकल हे ॲनिमेशन अप्लाय करून त्या समोरच्या फोटोला जे रॉक हॉरिझॉन्टली हे ॲनिमेशन अप्लाय करायचं आहे. परत त्या समोरच्या फोटोला रॉक व्हर्टिकल आणि त्या समोरच्या फोटोवरती रॉक हॉरिझॉन्टली. तर भावांनो अशा प्रकारे तुम्ही एक नंबरच्या फोटोला रॉक हॉर्टिकल आणि त्या समोरच्या फोटोला रॉक हॉरिझॉन्टली. तर भावांनो अशा प्रकारे तुम्ही जे दोन ॲनिमेशन आपले हे दोन ॲनिमेशन या समोरचे जेवढे पण फोटो नाही, एक नंबरला रॉक व्हर्टिकल आणि दोन नंबरच्या फोटोला रॉक हॉरिझॉन्टली. तर भावांनो हे दोन ॲनिमेशन तुम्ही सेम प्रोसेस करून या समोर जेवढे पण फोटो आहे ना तेवढे फोटोला हे ॲनिमेशन हे तुम्ही अप्लाय करायचे. तर भावांनो हे ॲनिमेशन अप्लाय करून झाल्यानंतर आहे ना आता नाही का हा जो आपला इथं 5 सेकंदाची जी बीट आहेत ना सिम्पली या फोटोवरती यायचं आहे. इथं आल्यानंतर इफेक्टमध्ये जाऊन तुम्ही इथून बॉडी इफेक्ट दिसेल, व्हिडिओ इफेक्ट दिसेल. तर भावांनो तुम्ही इथून व्हिडिओ इफेक्ट सिलेक्ट करायचे. ओके, व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यानंतर आता मी रिप्लेसमध्ये जातो. परत एक तुम्हाला सांगतो, बघू शकता इथं तुम्ही बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. मी आता रिफ्लेक्समध्ये जाऊन तुम्हाला सांगतो इथं आपण कोणते इफेक्ट अप्लाय करणार आहोत. तर म्हणून अशा प्रकारे दिसून समोर स्क्रोल करून तुम्हाला हे जे मी हॅल्युबल जे पण हॅल्युशन जे पण असेल ते तुम्ही बघू शकता, नाव वाचून घ्या. हे याच्यावरती टॅप करून तुम्ही हे जे स्पिन बाउन्सचा इफेक्ट आहे याला अप्लाय करून ह्या फोटो एवढी याची लेंथ ठेवायची. तर म्हणून एवढं करून झाल्यानंतर आहे ना तुम्ही स्टार्टिंगला प्रीव्यूमध्ये जो व्हिडिओ पाहिला होता ना सेम तुमचा तसा स्टेटस व्हिडिओ इथं क्रिएट झाला आहे. तर भावांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करायला विसरू नका. तर भेटू भावांनो पुन्हा एका नवीन इंटरेस्टिंग अशा व्हिडिओ एडिटिंगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.